नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण हॉटेलमध्ये मिळतो तसा fried rice बनवणार आहोत. तर हा fried rice विशेषतः लहान मुलांना खूप आवडतो, करायला खूप सोपा आहे आणि याला बनवायला फारसा वेळही लागत नाही. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. fried rice करण्यासाठी आता इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतले आहेत, तर ते आपण एका भांड्यात घालूया आणि आता याला दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर इथे मी तांदूळ दोन वेळेस पाण्याने धुवून घेतलेत. आता यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालूया आणि वीस मिनिट हे तांदूळ असेच पाण्यात भिजवत ठेवायचेत. आता हा भात कुकरमध्ये न शिजवता असा मोकळा भांड्यात शिजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एखादं मोठं पसरट भांडं घ्यायचं आणि जेवढा आपण तांदूळ घेतलाय त्याच्या जवळपास नऊ पट मी इथे पाणी घालतीये. एक कप तांदूळासाठी आपल्याला नऊ कप पाणी घालायचंय. तर ही वाटी माझी एक कपाच्या बरोबरीची आहे. आणि आता या पाण्याला आपण चांगली एक उकळी काढून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही पाण्याला आता उकळी आलेली आहे. यामध्ये एक चमचा मीठ घालायचंय आणि एक चमचाच तेल घालूया. आणि आता जे आपण तांदूळ भिजून ठेवले होते त्याला पण वीस मिनिट झाली आहेत, तर त्यातलं पाणी काढून टाकायचंय आणि हे तांदूळ आता यामध्ये घालूया. तर तांदूळ घालताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, कारण आपण तांदूळ घातल्यामुळे या पाण्याचं टेम्परेचर कमी होतं. आणि आता गॅस मोठा ठेवूनच हे तांदूळ आपल्याला शिजून घ्यायचेत. खालपासून एकदा अलगद हाताने मिक्स करून घेऊया. तर याला फार हलवायचं नाही, जास्त जर आपण ढवळून घेतलं तर मग या तांदूळाचं शीत मोडतं आणि हलवलं तरी अगदी हलक्या हाताने हलवायचंय. तर आता जवळपास हे तांदूळ आपले शिजलेले आहेत, म्हणजे भात तयार झालाय. असं चमच्यावर घेऊन बघूया, हाताने शीत दाबून बघायचं तर व्यवस्थित दबतंय, म्हणजे दाबल्या जातंय आणि भात आपला शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करूया. इथे मी एक भांडं आणि त्यावर चाळणी ठेवली आहे. हा भात घालायचा आहे, म्हणजे पाणी सगळं खाली निथळून येतं आणि वर भात राहतो. थोडासा हा भात पसरून घेऊया आणि खाली जे पाणी आहे ज्याला आपण पेज म्हणतो त्यामध्ये थोडीशी मिरीपूड घालायची, प्यायला एकदम मस्त लागतं आणि पौष्टिक सुद्धा आहे. आता पाणी निथळल्यानंतर हा भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि असा पसरून पंख्याखाली ठेवायचा आणि थोडासा थंड झाल्यानंतर मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे तो पूर्ण थंड होतो आणि मग भाताचं शीत मोडत नाही. आता यासाठी मी काही भाज्या चिरून घेतल्या आहेत.
तर पातीचा जो कांदा असतो तो मी बारीक चिरून घेतलाय. गाजर, पत्ताकोबी, बीन्सच्या शेंगा, स्वीटकॉर्न, सिमला मिरची आणि कांद्याची पात पण चिरून घेतली आहे. एक टेबलस्पून लसूण आणि एक टेबलस्पून आलं पण बारीक करून घेतलं आहे. आता भात परतून घेण्यासाठी अशी पसरट कढईच घ्यायची, म्हणजे भात व्यवस्थित हलवला जातो. कढई छान कडकडीत गरम करून घ्यायची आणि मग यामध्ये तेल घालायचं आहे. तर दोन टेबलस्पून मी साधारण तेल घातलंय. हा लसूण घालूया आणि लगेच आलं घालायचंय. तर लसूण आणि आल्याचे असे छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेत, म्हणजे ते खायला छान लागतात. आता हा पातीचा कांदा घालूया आणि हाय फ्लेमवरच याला परतून घ्यायचंय. तर हा भात करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची आहे, फार कमी ठेवायची नाही. कमी ठेवली की भाज्या मग जास्त शिजतात. तर आपल्याला या भाज्यांमध्ये थोडासा क्रंचीनेस ठेवायचा आहे. कुठलाही चायनीज पदार्थ हा हाय फ्लेमवरच केला जातो. तुम्ही बाहेर स्ट्रीट साईडला जेव्हा गेला असाल तेव्हा पाहिलं असेल. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही. तर कांदा पण मी इथे थोडा परतून घेतलाय. यामध्ये आता इतर भाज्या घालूया. गाजर घालायचंय, ही फरसबी घालूया आणि सिमला मिरची घालायची आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गाजर आणि फरसबी थोडेसे कडक असतात, त्यामुळे मी एक मिनिटभर आधी हे परतून घेतलंय आणि आता यामध्ये हे स्वीटकॉर्न घालूया. तर हे मी फ्रोझन स्वीटकॉर्न घेतलेत, याला पाण्यात आधी उकळून घेतलेलं आहे. पत्ताकोबी घालूया आणि आता हाय फ्लेमवरच ह्याला पण एक दोन मिनिट परतून घ्यायचंय. आता पाव चमचा मिरीपूड आणि अगदी थोडंसंच मी मीठ घातलंय, कारण आपण भात शिजवताना पण मीठ घातलेलं आहे आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. तर आता हा सोया सॉस आपल्याला दीड चमचा घालायचा आहे. तुम्हाला जसा लागतो चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर मी इथे डार्क सोया सॉस घेतला आहे. आता एक चमचा आपण रेड चिली सॉस पण घालूया आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स झालं की इथे मी दोन हिरव्या मिरच्या सुद्धा मधून कट करून घेतल्यात. याने भाताला तिखटपणा म्हणजे खमंगपणा छान येतो. आणि आता शिजलेला हा भात घालूया. तर भात पूर्ण थंड झाल्यावरच यामध्ये घालायचा आहे. थंड झाल्यानंतर मी थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवला होता. तर भात इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असा मोकळा सुटसुटीत झालाय आणि याचं शीतसुद्धा एकदम मस्त लांब दिसतंय. आता हलक्या हाताने हा हलवून घेऊया, बुडापासून हलवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम आपल्याला सतत हाय ठेवायची आहे. फक्त अजून दोन ते तीन मिनिटच याला परतायचंय.
तर आता इथे मी हा भात दोन ते तीन मिनिट परतून घेतलाय. यामध्ये शेवटी आपण ही कांद्याची पात घालूया आणि आणखी एक मिनिटभर याला हलवून घ्यायचंय. तर आपला भात आता इथे तयार झालाय. गॅस बंद करूया. तर घरच्या घरी तयार होणारा मस्त असा गरमागरम fried rice एकदा जरूर बनवून बघा. भात जर तुमच्याकडे शिजलेला असेल तर याला बनवायला फारसा वेळ लागत नाही आणि यामध्ये भाज्याही भरपूर असतात, त्यामुळे खायला एकदम छान लागतो. केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा जरूर करा. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.